पावसाला कंटाळून शेतकऱ्याची आत्महत्या, सततच्या पावसाने हिरावले आयुष्याचे स्वप्न. अकोले तालुक्यातील सातेवाडी जांभळेवाडी येथील चंद्रकांत महादू मुठे वय वर्ष सेहेचाळीस या शेतकऱ्याने पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात झालेले नुकसान आणि आर्थिक अडचणी यामुळे अखेर स्वतःच्या आयुष्याला कंटाळून शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या मागे पत्नी, दोन लहान मुले असा परिवार आहे. चंद्रकांत मुठे हे शेतीबरोबर मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. यंदा मुसळधार पावसामुळे भात, फरशी, वाटाणा या सर्व पिकांचे पूर्णपणे नुकसान झाले. सततच्या पावसामुळे वावरांमध्ये पाणी साचून पीक पूर्णपणे पाण्याखाली गेली. हातातील शेतीचा खर्च, खतं, बियाण्यांची देणी आणि पुढच्या हंगामाची चिंता या सगळ्यांचा डोंगर त्यांच्या मनावर कोसळला. या नैराश्याच्या छायेत त्यांनी आपल्या शेताच्या बांधावर आंब्याच्या झाडाला दोरी लावून गळफास घेतला. या घटनेमुळे सातेवाडी परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. मे महिन्यापासून सुरू झालेला पाऊस अजूनही थांबायचं नाव घेत नाही आणि आता ऑक्टोबरच्या अखेरीसही शेतकरी संकटात आहे, अशी भावना स्थानिक शेतकऱ्यांनी व्यक्त केली. या घटनेने आदिवासी पट्ट्यातील शेतकऱ्यांचे हाल अधोरेखित झाले आहेत. शेतकऱ्यांचे जगणे म्हणजे पावसावर अवलंबून असलेले भाग्य, पण यावेळी पावसानेच आयुष्य हिरावून घेतले. शासनाने अशा संकटग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत, पीक विमा, भरपाई, पुनर्वसन योजना राबवून आधार द्यावा अशी सर्वच स्तरातून मागणी होते आहे. पाऊस थांबतोय का नाही हे आता देव जाणे, पण शेतकऱ्यांच्या अश्रूंनी मातीतील ओल वाढवली आहे हे नक्की. Akole nine news प्रतिनिधी सुनील आरोटी, कोतुळ.